महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
पटसंख्या 61, पण एकाच शिक्षिकेवर चालतो शाळेचा डोलारा. शिक्षक नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान. इंदिरा कॉलनी सरसम बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेची व्यथा. हिमायतनगर तालुक्यातील मौजे सरसम बुद्रुक अंतर्गत इंदिरा कॉलनी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विद्यार्थ्यांची पटसंख्या ही 61 असून ही शाळा केवळ एक शिक्षिका सांभाळतात. गावातील पालकांनी व शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष व सदस्यांनी हिमायतनगर येथील शिक्षणाधिकारी यांना तोंडी व लेखी निवेदन देऊनही अद्यापही कोणताही शिक्षक इथे मिळाला नाही. प्रत्यक्षात या शाळेवर मंजूर पदसंख्या 3 असून केवळ एक शिक्षिका या शाळेला सांभाळत आहे. यामुळे 61 विद्यार्थी संख्येवर नियंत्रण ठेवणे, शिकविणे व कार्यालयीन कामे करणे यासाठी त्या एकाच शिक्षिकेला तारेवरची कसरत करावी लागत आहे. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा सरसम बुद्रुक या केंद्रातील इंदिरा कॉलनी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही पहिली ते चौथी पर्यंतची असून इथली पटसंख्या ही 61 एवढी आहे. पण या शाळेवर 3 शिक्षक मंजूर पदे असून सुद्धा केवळ एका शिक्षिकेच्या बळावर ही शाळा सुरू आहे. त्यात जानेवारी महिना लागल्यामुळे सांस्कृतिक कार्यक्रम, खेळ व इतर शालेय कामे त्या एकट्याच करत आहेत. त्यामुळे शैक्षणिक गुणवत्ता घसरत असून विद्यार्थ्यांचे अतोनात शैक्षणिक नुकसान होत आहे. या बाबीकडे पालकांनी अनेकदा केंद्रप्रमुख व शिक्षणाधिकारी यांच्याकडे तोंडी व लेखी तक्रार करूनही अद्यापही शिक्षण विभागाने येथे शिक्षक पुरविला नाही. या शाळेतील शिक्षिका VV Patke madam या गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून एकट्याच या शाळेला चालवत आहेत. यापूर्वी 2 शिक्षक होते, त्यांची बदली करून घेतल्यामुळे इथल्या जागा रिक्त झाल्या आहेत. या गोष्टीकडे कोणताही लोकप्रतिनिधी गांभीर्याने दखल घेत नसून कोणतीही उपाययोजना केली जात नाही. यामुळे गरीब व होतकरू लहान चिमुकल्या विद्यार्थ्यांचे अतोनात नुकसान होत असल्याचे दिसून येत आहे. हिमायतनगर तालुक्यामध्ये तब्बल 97 शिक्षकांची पदे रिक्त आहेत. एवढेच नसून हिमायतनगर तालुक्यातील 14 गावामधील जिल्हा परिषद शाळेमध्ये एकही शिक्षक नसल्याचे आढळून आले आहे. आमच्या प्रतिनिधीने शिक्षणाधिकारी मेकाले यांच्याशी संपर्क साधून याबाबत आढावा घेतला असता ही माहिती उघड झाली आहे. याबाबत लोकप्रतिनिधी गांभीर्याने दखल घेतील का याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी व जिल्हाधिकारी यांनी याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन शिक्षकांच्या रिक्त जागांवर शिक्षक पुरवून विद्यार्थ्यांच्या होणाऱ्या शैक्षणिक नुकसानीस टाळावे अशी मागणी पालकांच्या वतीने केली जात आहे.